बहुचर्चित जीएसटी विधेयकाला महाराष्ट्र विधानसभेनं एकमतानं पाठिंबा दिलाय. त्यामुळे या विधेयकाला पाठिंबा देणारं महाराष्ट्र हे नववं राज्य ठरलंय. जीएसटी विधेयकासाठी राज्य विधिमंडळाचं आज विशेष अधिवेशन भरवण्यात आलं होतं. यावेळी अर्थमंत्री सुधीर मुनगंटीवार यांनी सरकारची भूमिका मांडली. त्यानंतर काँग्रेसकडून विरोधी पक्षनेते राधाकृष्ण विखे पाटील, पृथ्वीराज चव्हाण, राष्ट्रवादी काँग्रेसकडून जयंत पाटील यांनी आपल्या शंका व्यक्त केल्या. राज्यांच्या अधिकारावर गदा येऊ नये, महापालिकेच्या नुकसानाची भरपाई तातडीनं द्यावी या आणि अशा इतर विविध सूचना काँग्रेस आणि राष्ट्रवादीकडून देण्यात आलेल्या आहेत. यावर राज्य सरकारचं कुठलंही नुकसान होणार नाही अशी ग्वाही अर्थमंत्री सुधीर मुनगंटीवार यांनी दिलेली आहे.
आम्ही मेकॅनिझम तयार करणार आहोत. संविधानाची जी तरतूद आहे article two forty three X B याप्रमाणे कायदेशीर तरतूद करून महानगरपालिकांना त्यांना देय असलेली रक्कम ही थेट प्राप्त व्हावी या दृष्टीनं तरतूद करण्याचा मानस राज्य सरकारने आज घोषित केला आहे. जीएसटीचा कायदा ज्यावेळी येईल त्यावेळी त्या कायद्याच्या अंतर्गत किंवा स्वतंत्रपणे कायदा करून अशा प्रकारची तरतूद केली जाईल आणि महानगरपालिकांना देखील सक्षम बनवलं जाईल.